You are watching Goa TV twenty-four. Hotel Sai Maui, a place to ensure clean and pure food. Our branch, National and Harvalam. <laughs> रेस करु नागरी समिती आणि पेडणे नागरी समिती जे आमच्या पेडणे तालुक्यातीलच असा दोन्ही त्यांना खऱ्या अर्थान त्यांना खूप शुभेच्छा आभारी त्यांचे की हे तुवें हॉस्पिटल त्यांच्यानी आज उखलून दरल्या आणि जायते हंगा पेडणेकर आणि बरे आजी माजी सरपंच आणि आमचे आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर हे बी हा उपस्थित असले लिडर आनी भाषणं आपली केली आहात खऱ्या अर्थान पळोवपाक गेल्यार सरकारान पेडणे तालुका खऱ्या अर्थान काळोखान घातलेला जर तु हॉस्पिटला बद्दल कारण तुम्ही हॉस्पिटल हे तारीख पे तारीख फाटले माझ्या भाषणात म्हटलेले आहात तसेच जे आम्ही पडले न्यूज निव्ज केला त्याचे ज्या पद्धतीन त्या सरकारी म्हणजे आमच्या गोयच्या जनतेचे पैसे कसे उदळ पडते ह्यांच्या केला ती सो त्याच पद्धतीने आज हे सगळे पेडणेकर समके बेजार झालेले आहात या सरकार ज्या जे बी जे पी सरकार जेव्हा मतं मागपूक येतात त्या टायमार आमची एक रिक्वेस्ट असा त्यांना की तुम्ही हॉस्पिटलचे लक्ष घाला आज निवडून सगळे ये बस त्यांच्याकडे पण हे तुम्ही हॉस्पिटल हे त्यांच्यानी फकाणा घेतलेली आहात आम्ही आमच्यापर्यंत जे लिडर आमच्यापर्यंत येतात आणि विचारतात तुमची मागणी असा जे विधानसभेक मांडा सो आम्ही त्यांना मागणी येतात तर विधानसभेचा प्रश्न हो। उत्पन्न जायना हा नकळ मे बी सीएमकडे बरे रिलेशन ह्यांना मे मेबी त्यांची फुडली इच्छा असतली ती पूर्ण करून सीएमा कडे दाड रावपाक सोपतात आणि असे ऐकूक येतात की सीएम एम खरी आता दोन नंबर जो मंत्री असा विश्वेज राणे जो हेल्थ मिनिस्टर फाईली करन, ये जो प्रत्येक फायली त्यांच्या अडकून दोला हे जर असे असा जर तुम्ही तुमचे जे राजकारण तुमच्याच पुरती दौरा हे पेडणेकरांच्या जिव्याचे खेळ ना हे हॉस्पिटल जे जन आसा एक सामान्य लोकांक आसा जो हंगल्यान जो पेडणे तालुक्याच्या जेव्हा आजिलोच्या जेव्हा जीएमसीत वेगा खरी ट्रीटमेंट टाइम टू टाइम मेळाना म्हणून मरण पावता आणि हेची सगळ्यांची जर तुम्ही पर्पजली जर हॉस्पिटल हॉस्पिटल जर तुम्ही आडयता जे तुमका ह्याचे श्राप लागतले हा ह्या देवी भगवतीकडे मागणी करता जर हे हॉस्पिटल जर पर्पजली तुम्ही हो डिले करता आणि जर तुमच्या मनान इच्छा ना करपा करता तेका देवीन त्यांना बरी बुद्ध दिवची या पेडणेकरांगा जी जनता जी गरीब गरीब लोक असतात चेडणेकर तुमका खबर असे सगळे शेतकरी आजात जे आपले कष्ट करून खातात आणि आज जर त्यांचा तेंका तेंका टॅक्स पे करतात सरकारक सरकार जो पैसो ह्या हॉस्पिटलात घालता बांधपर आज पंच्याहत्तर कोटी सात टेंडरांच्या काढल्यात पण हा कोणाच लक्ष ना जी एस आय टी सी चो कोणूच हा येणार बेस्टो तर व्हाई चेअरमॅन हा केदार नायकाक धाडात पाल्या परवा जाता म्हणतात फाटल्या दिने एक बरी मिटींग दवरलेली सी एमां बरी कॉन्फरन्स मिटींग तुवें हॉस्पिटल दोन महिन्यात लोकांना उपलब्ध आय एक वर्ष झाले खा हॉस्पिटलाचे काही विषयच ना सर आयज हो खेळ जन गेलेला असा पण हे खपवून घेऊचे ना म्हणून आयच्यान एक सुरुवात केली येता त्या पंधरा ऑगस्टा पहिली सरकारन हेचे डॉक्टर प्रमोद सावंत हे लिडर जे असतात आसात मुख्यमंत्री गोयचे ह्यांच्या एक उत्तर दिवपाची गरज असा की हे तुये हॉस्पिटल लोकांना केना दिले तसेच दुसरे बी आम्ही ह्या दोन तीन दिसून आम्ही असेंब्लीन हे प्रश्न घेऊन वयतले आणि जे जे कोण लिडर असतात आमच्या अख्ख्या गोयंत्र चाळीस लिडर असतात चाळीसही लिडरांक एक, एक रिक्वेस्ट करता आव्हान करता की ह्या तुवें हॉस्पिटला लागून न्याय दिवचो हांव पुतून एकदां मागता विजय ते जे येले आमच्या फाटी असेंब्लीन तुमचे प्रश्न असा ते तुम्ही दिवचे म्हणून हो प्रश्न त्यांना दिल्ली आम्ही मुद्दामून जेन्ना पेडणे तालुक्याचे दोनूय आमदार जर प्रश्न हांगा घालिनात त्यांना जर पेडणे तालुक्याचे पडलेलेच ना एक विजय हांव सांगूंक सोदतां की हो जो मुद्दा असा तुवें हॉस्पिटल हो मुद्दामून त्यांनी असेंब्लीन काढचो जेणेकरून आमच्या पेडणे तालुक्याचा जी गरीब जनता हा त्यांना न्याय मिळचो त्यांल्थचा विषय असा आणि हो हो खरंच सिरियस असा आणि त्या प्राधान्य दिवपची गरज असा आज बरे बरे प्रोजेक्ट हा लिडर जे जन पेडणे तालुक्यातले ते सुमाकडे मागणी करतात जेचो खरीच गरज ना गरज किती असा सध्या तरी हॉस्पिटल त्याच्याबद्दल कोणच काय उलयना खरंच वाईट दिसतं की आम्ही जे निवडून हडतात प्रतिनिधी ते असेम्बलीत एक प्रश्न मांडपाक हंगा त्यांच्याकडे जवय जन बसपाक सरकारा बरोबर समके बरे रिलेशन दोरपाक नू, गोयचे जे आमची सामान्य लोकांची जी अडी अडचणी आ ते दूर करपाक लागून तेंका एक न्याय दिवसात थोडा असं आवाज करपाक जाय असे न्हू की त्यांची एक जावंय एक रिलेशन त्यांच्याकडे दोरपास पुढील त्यांच्या वाटचालीक मे बी त्यांचा आशीर्वाद त्यांच्यावर म्हणून तर परतून एकदा हा रिक्वेस्ट करता हॉनरेबल सी एम डॉ प्रमोद सावंत हे पालकमंत्री जन असा ह्या हॉस्पिटलाक लागून त्यांनी आम्हाला न्याय दिवचो जर हे पंधरा ऑगस्टा पर्यंत ते जर काय आन्सर त्याचे दिना जे पेडणेकर कळून